सगळ्याच बायका गेल्यात म्हणजे ते 1500 रुपयाची काय योजना लाडकी बहीण म्हणून त्याच्यामुळे.
अहो अख्खं गावच पडलं, एक बाई नाही गावात. हा.
ए पूजा, पूजा.
गाव वाढायला तो घर नाही ती पूजी.
का? मग कुठे गेली मग?
गेली ते तसला फॉर्म भरायला त्या 1500 रुपयाचा.
1500 रुपयाचा फॉर्म लाडकी बहीणवाला का?
हा हा.
अरे पण ते तिकडे आपल्याला खुरपायचंय ना.
हा कसं खुरपायचं आता? ते गेले ना ते नुसती जायली, उठाले पळाली, उठली की सुटली तिकडे पळायला लागली.
अरे पण सांगते आता पावसाची वेळ झाली रे. अरे ते पहिले खुरपून घ्यावं लागेल ना.
मग आता मी काय
खुरपायची ते हे खुरपायचं अजून ते राहिलं ना तेवढं.
मग मी काय करू आता? ते गेले ना तिकडं.
तू एक काम कर, तू काय कर, गावामध्ये जाय आणि बायका घेऊन ये जा.
अरे कोणाचे आणू बायका बी का हो?
अरे कोणाच्या आणू म्हणजे काय?
मला मला तर उठलं सुटलं सांग.
जा त्या अण्णाकडे जा, सोमाकडे जा, जा त्यांच्या बायका घेऊन ये लवकर. अरे खुरपण गरजेचं आहे आपल्याला, लवकर ये पण जा तू.
मग 50 रुपये द्या ना मग मी.
आता कशाच्या आल्यावर देतो, तू जा जा लवकर.
आल्यावर द्या ना.
हा जा तिकडं पारावर घेऊन ये, मी तो पारावर बसतो तोपर्यंत.
आलो घेऊन सगळं. बर बर, मी आलो लगेच. हा मग 50 द्या आल्यावर. हा कुठं तरी बघा. अय अण्णा, कुठं चाललं कुठं?
काय रे? अरे पाणी भरायला चाललो बाबा.
बरं ते पाण्याचं सांगते पहिलं, ते काकूला बोलले बरं, ते बोलले घरी आबाने.
पाण्याचं राहू दे, अरे घरामध्ये प्यायला थेंब पाणी नाही. काय काम होतं?
आता खुरपायला जायचं रानात, आबाने बोलले लवकर.
अरे माझं शेत पडलं सगळं खुरपायचं. ती बाया बसली की बीडला जाऊन, माहिती का तुला?
बीडला काय केलं ते आता?
अरे ती 1500 रुपयाची योजना नाही का त्या सरकारने काढली? कुठं तहसील कार्यालय, ऑनलाईन ऑफिस, कुठं हे कागद, ते या आणि घरातले काम मला करावं लागले, बघितले का?
काय अरे खुरपायला जायचं होतं रे अण्णा.
हा, आमचं पडू द्या तसं, जा बघ खुरपायचं.
काय बरं ऐक, तुम्ही पाणी भर आणि लवकर वापस ये चौकात.
बरोबर.
हा पाराकडे डायरेक्ट तिकडं लवकर बघ. सोमभाऊ, ओ वहिनी, वहिनी, अय सोमभाऊ, हा कुठं गेले गाडी? सोमभाऊ, वहिनी, हा हे काय केलं हे?
काय करते?
हा काय सोमभाऊ?
अरे काय नाही, भाकरी करीत होतो.
हा वहिनी कुठं गेल्यात?
अरे भाऊ, ती सकाळपासून गेली ते बीडला, काय चायला ते 1500 रुपयाचं काहीतरी चालू आहे घोळ, ते येत नका काय. अरे ती सकाळपासून तिकडे जाते 2 दिवसापासून काय.
काय तिकडे गेले? इकडे आपण बोललो तर रानात खुरपायला जायचं होतं जरा.
अरे ती कुठे आता घरी? अरे भाकरी करायला बघ, मी माझ्या हाताने करायला लागलो बाबा, भाकरी जमान्यात तरी कस तरी भूक लागली आपली मरणाची.
जिकडे बघावं तिकडे ते चालू होते.
काय झालंय?
इकडे गेले आणि तिकडे गेले, ते रानात खुरपायला जायचं होतं. चौकाती बरं तिकडे, तिकडे ये आपल्या पारापाशी ते आबा आले तिथे, आबाला बघू काय तो गोळ काढू तिथून.
बरं मी येतो जरा, भाकर खाऊन येतो 10-15 मिनिट.
काय भाकर कोण ये लवकर फटकीन.
बरं आलो, हात धुवून येतो.
हा ये लवकर या.
ए खंडू खापके उभं राहील शांत आणि तुझ्या म्हातारीला पाठवून दे खुरपायला घरी आमच्या.
हो हो. मै म्हातारी ते गेले तिकडं पैसे आणायला 1,500.
कुठं लगेच 1,500 गेले? तुझी म्हातारी गेले का?
फॉर्म भराय गेलेत, फॉर्म भराय.
बरं बरं, तुझी म्हातारी गेली जाऊन दे, तुम्ही पार तिकडे आबाने बोलले लवकर ये, नाही टाकीन फाडून तुला. जाय लवकर. हा
अरे सगळ्या गावातल्याच बायका संपल्या का काय? हा त्या अण्णाकडे जा म्हणलो होतो ना तुला.
अहो एक बाया नाही आबा गावात, सगळीकडे गेलो राम, पाय दुखायले, अख्ख्या गावात फिरलोय मी.
अरे पण ते पीक खुरपलं नाही तर सगळं पीक वाया जाईल ना, नुकसान होईल ना सगळी.
आता मी काय करू? तुम्ही मला 50 द्या बरं, जाऊन दे तिकडे.
अरे तुला 50चं पडलं, मला त्या पिकावचं पडलंय.
मग सर अंग दुख.
काय बाबा?
अरे काय संभव, अरे कुठे गेली तुझी बाईल?
अबो काय सांगाव, ते 1500ची काहीतरी योजना काढली ना शासनानं.
अरे सगळ्याच कुठं पळायचं बाबा, ते काय करावं आता, पण ते खुरपावं लागेल ना संभव. हा अरे ते सगळं पीक खुरपावं लागते, ते नुकसान होईल ना सगळं, पाऊस पडेल ना आता.
काय खुरपावं लागेल?
राम राम बाबा.
राम राम.
काय बोला, कशाला बोललो?
सगळ्याच बायका गेल्यात म्हणजे ते 1500 रुपयाची काय योजना लाडकी बहीण म्हणून त्याच्यामुळे.
अहो अख्खं गाव वस पडलं, एक बाई नाही गावात. हा
अरे पण ते खुरपायचं कसं मग आता? हा
माझ्या घरचं खुरपाचे पडलं ना, माझी बायको 4 दिवस झाले बिडाला पळती
तू खुरपिलं का?
कशाचं खुरपीला तसंच पडलं. मी भाकरी करत होतो सकाळी, खायला भाकरी नाही. हे मोग आला तर आम्ही पीठ मळीत होतो तशाच.
आणि मी पाणी भरितोय.
हम्म.
बघा आता हे करावं लागायला लागलं आपल्याला. ह्या बाया जाऊन बसायला तिकडे.
अरे पण काहीतरी करावं लागेल ना याच्यावर आता उपाय. हा
काय
काय करावं
आज सोडता तर येणार नाही ना.
करणार सांग, काय करणार सांगा ना. आमची बी तशाला तशी ज्वारी खुरपायची राहिलेली.
मग?
तुझी बी राहिली का?
काय सांगा, नुसतं काम झालं आबा.
बरं थांबा, एक काम करा.
हा
काय काम करा
सोमभाऊ, तू तुझं खुरपी घेऊन ये.
काय करू खुरपं घेऊन?
तुला काय करायचं आण ना, तुझं आण तू खुरप.
हा हा बर. हा हा
सांगते आपले दोन खुरप्या घे. आपण काय करू, पहिलं माझं रान खुरपून काढू.
आपण
हा मग मग हा, आणि मग बाजूलाच तुझं आहे,
कोणी आपण आपण खुरपायचं आणि खंड्याला.
अण्णा मी मग मी खुरपीला मला गुलाबजामुन.
खंड्याला घेऊन बरोबर. हा तुझ्याकडे एक जास्तीची आहे ना खुरपी, ती त्याला देऊन टाक.
हा
त्याच्या बाजूला तुझं तुझं खुरपून टाकून अन्नाचं खुरपून टाकू, खपाखप होऊन जाईल सगळंच.
बरं काय करू आपण?
हा
आमना बरं दिसतं का ते आपण खुरपायला आबा ते पानसार कुठं बघ, बरं दिसतं का?
अरे का नाही झालं का? म्हणजे काय बायकाची काम का माणसाची नाहीत का काय? हा अरे कवा सुधारावे तुम्ही?
आपल्याला नाही जमणार आबा ते.
का नाही जमणार? चला रे उठा जा, चले आण तुझं खुरप्या.
तुझे थांबा, तुम्ही काय करा, मी
मला असं गेलं बाबा, तुम्ही काही म्हणत होता आपलं.
हा
होय अण्णा, बरं वाटतं की.
मला बरं वाटा ना, पण आता पर्याय नाही बरं का. आबा म्हणते ते बरोबर आहे.
हा घरी बायकाची कामं नाही केली तुम्ही आत्ता.
हा
हा चला आता आपण आपले रान खुरपून काढू.
काय
तिघाचे रानं खुरपायचेत का?
एक काम करू आधी आबा, तुमचं रान खुरपू.
हा
हा जमतंय जमतंय.
आता करायलाच ना
हा
हा हा हा हा हा
सगळे मिळून करू. तुमचं खुरपू आधी, तुमचं झालं अण्णाचं खुरपू, हा सरकी, आणि मग मैजावर खुरपून घेऊ.
हा मग तसंच म्हणलो ना मी आत्ता. पहिलं माझं खुरपू, बाजूलाच आपलं शेत आहे, तुझं खुरपून हेच खुरपून टाकू, होऊन जाते पटकन
हा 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 मग जमत.
झालं तुमचं?
सगळं.
मग तुम्ही मला तिघ जण 50-50 द्या, तर मी तुमचं
हा काय
अरे चले
खुरपितो.
काय बरं, जा खुरपे घेऊन
जा ते ये आण जा.
पहिले
मला 50 द्या तुमचं तुम्हाला.
आम्हाला गुलाबजामुन दे.
जा ते.
गुलाबजामुन आणतो मग खुरपून.
हा, अन्नाच्या मागे जा, त्याकडे अजून एक खुरपी घेते. चल, बरं झालं, होऊन जाते लवकर.